आमचे निरीक्षक या आपल्या जिल्ह्याचे प्रभारी जे आहे हे माजी आमदार नामदेवराव पवार साहेब आहे, हे वेळोवेळी आमचा आढावा घेऊन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात मांडत असतात. आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष महमूदभाई यांच्याकडून या प्रत्येक ब्लॉकमध्ये काय काम झालं, काय राहिलंय त्याचा आढावा घेऊन मुंबईला कळवणं, मग मुंबईने परत प्रोग्राम देणं, हा साधारण या या मिटिंगचा भाग होता आणि पुढच्या निवडणुकीची रणनीती असावी असा एक त्यातला भाग असावा.
काळे साहेब, खरं तर जिल्ह्यामध्ये दोन जागा जे ते काँग्रेस पक्ष लढवतो विधानसभेला, यावेळेस एक तिसऱ्या जागेची देखील मागणी तुमच्या पक्षाकडनं म्हणजे जिल्हाध्यक्षाकडूनच होते.
हो, निश्चितपणाने बाबा, ही काँग्रेस कार्यकर्त्याची जी बैठक या ठिकाणी आयोजित कशासाठी करण्यात आली, ती त्यांच्या सूचना काय आहे, आम्हाला ज्या प्रदेश काँग्रेस कमिटीकडून कार्यालयाकडून ज्या सूचना दिल्या गेल्या की प्रत्येक मतदारसंघ निहाय आढावा घ्या, तालुका निहाय आढावा घ्या आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून आम्हाला सूचना करा की कोणते कोणते मतदारसंघ आपल्याला सोडून घेतले पाहिजे.
लाडका बहीण असेल, लाडका भाऊ असेल, याबद्दल कसं बघताय या योजनेला?
हे लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका साला हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या घोषणा आहे, लबाडाचा आवत न खाल्ल्याशिवाय काय खरं नाही. म्हणून त्याच्यावर जनतेला कळून चुकलंय की यांनी हे निवडणुकीच्या तोंडावर केलेलं दाखवलेलं गाजर आहे, याचं काही खरं नाही म्हणून.
शेतकऱ्यावर किंवा सर्वसामान्य माणसावर शासनाच्या माध्यमातून जे काही अन्याय अत्याचार चालू आहे त्याला बाजूला सारण्याकरता हे लाडकी बहीण, लाडका भाऊ हे सगळ्या योजना काढलेल्या आहे. कोणाच्या पदरामध्ये काहीच पडू शकत नाही आणि ते देऊ पण शकत नाही. कालच अजितदादांनी सांगितलंय की आमच्याकडे पैशाची अडचण आहे. अजितदादा स्वतः बोलले की आमच्याकडे पैशाची अडचण आहे आणि त्याच्यावरून पुढे जाऊन सांगेल मी आपल्याला त्या जालना जिल्ह्यातले श्रावण बाळचे पैसे जवळजवळ सहा महिने झाले दिले गेले नाही, नऊ महिन्यापासून त्या ठिकाणी पैसे दिले गेले नाही.
No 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 no.
आमची आजी जी आहे त्या आजीचे पैसे सुद्धा अजून जवळजवळ नऊ दहा महिने झाले त्यांचे पैसे दिले नाही. म्हणजे ज्या योजना तुम्ही अगोदर डिक्लेअर केलेल्या आहे किंवा ज्या चालू आहे त्यांना नऊ नऊ दहा दहा महिने पैसे मिळत नाही आणि आता नवीन जी लाडकी बहीण सुरू केलेली आहे तिला कुठून पैसे देणार? पहिलं जे देणं आहे तुमचं सरकारचं त्याची बोंब पाडा ना, पहिले त्यांचे पैसे द्या ना, मग नंतर तुम्ही दुसऱ्या घोषणा करा. पण हे निवडणुकीचं गाजर लोकांना त्या ठिकाणी दाखवलेलं आहे.